अंधेरी पश्चिम परिसरात उच्चभ्रू वस्ती असलेल्या lokhandwala back road येथील जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीतल्या जागेवरचं तब्बल 350 एकर कांदळवन नष्ट करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ आमदार anil parab यांनी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्याची दखल घेऊन पर्यावरण मंत्री pankaja munde यांनी त्या जागेची पाहणी करून बांधण्यात आलेल्या भिंती पाडण्याचे आदेशही दिले होते. पण त्यांच्या पाहणीनंतरही या ठिकाणी अनधिकृत काम हे दुप्पट वेगानं सुरू असल्याचं आढळून आलंय. नैसर्गिक पाणी येण्याच्या जागेवर भिंती बांधण्यात आली असून मोठ्या प्रमाणावर डेब्रीज टाकून कांदळवन मारण्यात आल्याचा प्रकार झाल्याचा गंभीर आरोप हा आमदार anil parab यांनी केला. या प्रकरणी पोलिसात तक्रार करण्याचा आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेण्याचा इशारा हा anil parab यांनी दिलाय.
सगळा चोरीचा बनाव इकडे चालू आहे, जागा ढापण्याचं काम चालू आहे, सगळ्या यंत्रणा कदाचित खिशात टाकल्या असतील असं दिसतंय, परंतु shiv sena म्हणून आम्ही जे काही या विभागातले जागरूक नागरिक आहोत हे याला प्रचंड विरोध करू. अशा प्रकारची कांदळवनाची हत्या आणि जमीन गडप करण्याचं किंवा घशात घालण्याचं षडयंत्र आम्ही पूर्ण होऊ देणार नाही.